किशोरने पेरू खाल्ले या प्रयोगाचे नाव सांगा. सिंपल, मागे पण आपल्याला बरेच प्रयोग झालेले आहेत, त्यापैकीच आता त्याच पद्धतीने आपण सोडवण्याचा प्रयत्न करूया. सो पहिलं आपलं काम असेल आपलं क्रियापद शोधा. क्रियापद काय आहे? खाल्ले. खाणारा कोण आहे? किशोर. खाण्याची क्रिया कोणावर घडली आहे? पेरूवरती घडलेली आहे. म्हणजे वाक्यामध्ये तुमचा कर्ता कर्म हे मिळालेलं आहे. आता त्यानंतर पुढे जाऊया. पुढे पुढचं आपलं काम असेल ते म्हणजे क्रियापद कुठं कशा पद्धतीने आलेलं आहे. तर लक्षात घ्या, काही खूप लहान असे बारकावे आहेत ते आपल्याला इथं लक्षात ठेवणं गरजेचं आहे. मागच्या एका पेपरमध्ये असं झालं होतं, खाल्ले भूतकाळी क्रियापद प्लस त्याला मात्रा पण होता, परंतु इथं थोडंसं बारकाईने जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला लक्षात येईल की इथं जो आपला पेरू हा कर्म आहे, या कर्माला प्रत्यय जोडलेला नाही. भावेच्या प्रयोगामध्ये काय होतं, कर्माला देखील प्रत्यय जोडला जातो. सो याचं उत्तर काय असेल? कर्मणी प्रयोग. कसं तर ते पहा, किशोरने पेरू खाल्ला, जो कर्ता त्या कर्त्याला देखील प्रत्यय जोडलेला आहे, बरोबर आहे. पेरू याला प्रत्यय जोडलेला नाहीये आणि जो आपला क्रियापद आहे भूतकाळी प्लस मात्रा पण आहे त्याला, परंतु जो काही आपलं कर्म आहे त्याला प्रत्यय जोडलेला नाहीये. आता यावरून मी हे सांगू शकतो, परंतु आणखीन थोडंसं वेगळ्या पद्धतीनं आपण डायरेक्ट काय करूया, आपला कर्म बदलून पाहूया. किशोरने आंबा खाल्ला, किशोरने आंबा खाल्ला. ओके, सो खाल्लेच खाल्ला झालं, म्हणजे कर्मानुसार ते क्रियापद बदलतं. हे आता तुम्ही शुअर झालात, पण मी पहिला शुअर होतो. तुम्हीही त्याच टेक्निकचा वापर करा. ही टेक्निक वेळ खाऊ आहे, तुम्हाला इथं फस म्हणजे फसगत होण्याची शक्यता ही जास्त आहे.